दिवाळीचा उत्सव सगळीकडे सुरू आहे, पण अकोले तालुक्यात काही ठिकाणी अनधिकृत उत्खननाची दिवाळी साजरी होते. दिवाळीनिमित्त महसूल प्रशासन सुट्टीवर असल्यानं गौण खनिज माफियांची जोरदार दिवाळी सुरू असल्याचं चित्र आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये शासनाचे नियम धाब्यावर बसून रात्री अपरात्री वाहतूक केली जाते. गेल्या अनेक दिवसांपासून हे प्रकार सुरू असूनही महसूल विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर महसूल अधिकाऱ्यांना जाग येणार का, अवैध धंद्यांवर कारवाई होणार का, याची प्रतीक्षा नागरिकांना आहे. सुट्टीवर असलेले अधिकारी आता परत आल्यानंतर हा अनधिकृत धंदा थांबवण्यासाठी काही ठोस पावले उचलतील का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. दिवाळीचा फायदा घेत नियमांना धाब्यावर बसून सुरू असलेलं अनधिकृत उत्खनन यावर महसूल विभाग कधी कारवाई करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.